yadnya malegaon च्या डोंगराळे गावातली फक्त तीन साडेतीन वर्ष वयाची ही चिमुकली. आता कुठं तिला हे जग समजायला लागलं होतं, आता कुठं तिच्या तोंडातून बोबडे शब्द निघू लागले होते. याच खेळण्या बागडण्याच्या वयात या मुलीसोबत अशी घटना घडली जी सांगताना सुद्धा लाज वाटते आणि प्रचंड चीड सुद्धा येते. याच गावातील एका नराधमानं तिच्यावरती अत्याचार करून तिला दगडाने ठेचून मारलं. जिला वेदना या शब्दाचा अर्थ सुद्धा माहीत नव्हता, ज्या चिमुकलीसोबत या माजलेल्या राक्षस वृत्तीच्या नराधमाने नको नको त्या गोष्टी केल्या आणि हे जग चांगलं का वाईट हे कळायच्या आतच ती आपल्यातून निघून गेली. हा व्हिडिओ बनवताना सुद्धा ना अंग कापतंय. अनेक विचार मनात येत आहे की खरंच माणूस इतका नीच कसा असू शकतो. ज्या छत्रपतींनी परस्त्रीला माते समान मानलं, ज्यांना प्रत्येक स्त्रीमध्ये आऊसाहेब जिजाऊ दिसायच्या, त्याच छत्रपतींच्या स्वराज्यात एका तीन साडेतीन वर्षांच्या लेकीसोबत असलं कृत्य घडतंय. आपण नक्की प्रगती करतोय की अधोगतीच्या मार्गाला जातोय हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. हे असलं वारंवार का घडतंय? कायद्याकडून कडक शिक्षा होत नाही म्हणून असले हैवान रोज जन्माला येत आहे. लाडक्या बहिणींच्या महाराष्ट्रामध्ये ह्या लाडक्या बहिणीच सेफ नाहीत. कायद्याची अंमलबजावणी कडक होत नाही तोवर असले हैवान रोज जन्माला येतील. या हैवानांना जागेवरती ठेचलं पाहिजे, तेव्हा ही विकृती कायमची नष्ट होईल. काय होतंय माहितीये का? ज्या देशात एका रात्रीमध्ये आमदार सेट होऊन सरकार बदलली जातात, त्या देशात एका केसचा निकाल लावायला दहा दहा बारा बारा वर्ष लागतात आणि शेवटी तो आरोपी निर्दोष सुटतो. म्हणून हे सगळं घडतंय. जेव्हा कायद्यातल्या पळवाटा बंद होतील ना, तेव्हाच हे सगळं थांबेल आणि तेव्हाच या चिमुकल्या मुलींना न्याय मिळेल.